नमस्कार, आम्ही पोलीस हवालदार प्रकाश दत्तात्रय पवार, बक्कल नंबर तेरा, नेमणूक मोखाडा पोलीस ठाण्याअंतर्गत खोडाला पोलीस दूरक्षेत्र. आमच्याकडे तपासास असलेली मोखाडा पोलीस ठाणे मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर तेवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील खबर देणार पंढरीनाथ गोविंद बोटे, वय एकेचाळीस वर्ष, राहणार काष्टी, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर यांनी खबर दिली की दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्यांची मुलगी निशा पंढरीनाथ बोटे, वय एकोणीस वर्ष, ही पहाटे एक वाजते सुमारास घरात कोणास काही एक न सांगता कुठेतरी निघून गेलेली आहे, अशाबाबत तक्रार दिलेली आहे. तिची चौकशी चालू आहे. आपण त्याच्यामध्ये तिचे जे मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर आहे नव्वद एकवीस एकोणतीस एक्याऐंशी एकसष्ट, हा लोकेशनसाठी टाकलेला आहे आपण. सदरची मुलगी तिचं वर्णन आहे, नाव आहे निशा प पंढरीनाथ बोटे, वय एकोणीस वर्ष, राहणार काष्टी, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. शिक्षण आहे तेरावी, उंची पाच फूट चार इंच, अंगाने सडपातळ, रंग गोरा, चेहरा गोल, नाक सरळ, केस लांब, कानात पिवळ्या रंगाची कर्णफुले, गळ्यात पिवळ्या रंगाची चेन, अंगात सफेद रंगाचं लेगीज, गुलाबी रंगाचा टॉप, त्या टॉपवर लेडीज स्वेटर आहे. अशा वर्णाची मुलगी ही घरात कोणास काही न सांगता निघून गेलेली आहे. वरील वर्णाच्या मुली मुली कुठे कोणास आढळून मिळून आल्यास आमच्याशी संपर्क करावा. आमचा मोबाईल नंबर आहे बहात्तर चौसष्ट सत्याऐंशी पंच्याऐंशी सदुसष्ट ह्या क्रमांकावर संपर्क करावा किंवा मोखाडा पोलीस ठाण्यात संपर्क करण्यास नम्र विनंती आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.